नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एस टीच्या बसेसमध्ये आजची बस ही फार विशेष आहे. तुम्हाला माहीतच असेल की दोन हजार सोळापासून एस टीने ॲल्युमिनियम बॉडीवरची कात टाकून एम एस बॉडी जी आहे, म्हणजे त्याच्याला ज्याला आपण माइल्ड स्टील बोलतो, तर ही बांधणी ॲडॉप्ट केली आणि त्यानंतर एस टीने पहिली जी चॉकलेटी परी, निळी परी जी बांधली त्याची व्हिडिओ जर का तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही पाहू शकता. ते प्रोटोटाईप केल्यानंतर एस टीने त्यांच्या बसेसमध्ये आत्तापर्यंत बरेच बदल केले. हे बस बाह्य अंगाचे असतील, अंतरंगाचे असतील, पण अंतरंगामध्ये बदल करत असताना वेगवेगळे पॅनल एस टी लावत होती, वेगवेगळ्या रंगाचे लावत होती, वेगवेगळ्या प्रकाराचे लावत होती. पण हे करत असताना एस टीने एक वेगळी बस तिच्या मध्यवर्ती कार्यशाळेमध्ये निर्मित केली आणि ती एक स्टेनलेस स्टीलची बस म्हणून ओळखली जाऊ लागली. आपण या बसेसनी कुणी प्रवास केला असेल तर आपल्याला हा बदल लगेच ओळखीचा आला असेल. आता या बसेस नेमक्या कशा दिसायला होत्या, हिच्या अंतरंगामध्ये काय नेमके बदल केले होते, या नेमक्या बसेस किती होत्या, टाटा होत्या, लेलँड होत्या की आयशर होत्या, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला बघूया कशी होती एस टीची ही स्टेनलेस स्टीलची बस. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की एस टी जेव्हापासून एम एस बॉडी अडॉप्ट केली तेव्हापासून तिने स्वतःच्या बाह्य रचनेमध्ये आणि अंतररचनेमध्ये बरेच बदल केले. यातला महत्त्वपूर्ण बदल मला हा स्टेनलेस स्टीलचा बदल वाटतो. आपण आता थेट स्क्रीनवरती जाऊया. आपल्याला इथं दिसत असेल की या बसचा मी आतून फोटो काढलेला आहे आणि फोटोमध्येच ही बस तुम्हाला एक वेगळ्या धाटणीची वाटते. हा फोटो जर का मी थोडा झूम केला तर आपल्याला इथं लगेच लक्षात येतं की बसेसचे जे साईड पॅनल आहेत, जे खिडकीचा पत्रा याला थोडक्यात आपण सोप्या भाषेत म्हणू शकतो किंवा लगेज रॅकचा पत्रा आपण म्हणू शकतो, तर तो पूर्ण स्टेनलेस स्टीलने बांधलेला आहे. दुसऱ्या फोटोमध्ये जर का आपण पाहिलं तर ह्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की विंडोची फ्रेम असेल किंवा लगेज रॅकची जी वरचा पत्रा असेल किंवा छताचा थोडा भाग असेल, ट्रेडिशनल जी ॲल्युमिनियमची जी कॉम्पोजिट शीट एस टी वापरते, मग ती डिझाईनची असते, व्हाईट असते किंवा ग्रे कलरची असते किंवा पावडर कोटिंग जॅपनीज शीट असते, तर ती न वापरता ह्यांनी स्टेनलेस स्टीलचे पत्रे जे बेंड करून त्याच्या पट्ट्या तयार करून वापरलेले आहेत. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की ही बस एकदम लख्ख लख्ख जो ट्यूबलाईटचा जो प्रकाश आहे तो सुद्धा दिसतो. आपण ह्या शेवटच्या सीटवरती सुद्धा पाहू शकतो की बसचे जे कोपरे आहेत ते कोपरेसुद्धा त्यांनी ह्याच पत्र्याचा स्टेनलेस स्टीलचा वापर करून बनवलेले आहे. वरती छोटा लगेज रॅक आपण पाहू शकतो, त्या लगेज रॅकच्या आतमध्ये सुद्धा हे स्टेनलेस स्टीलचे पत्रे वापरले. पण जर का छत आपण जर का पाहिलं तर छताला त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या ज्या ए सी पी सीट आहेत, ॲल्युमिनियम कॉम्पोजिट सीट, त्याच वापरलेल्या आहेत आणि त्यावरती लाईट फिक्स केलेली आपल्याला पाहायला मिळते. सोबत जो जर का पाठीमागे जर का इमर्जन्सी डोअर पाहिला तर त्या डोअरला सुद्धा खूप सुंदर असं त्यांनी फ्रेमिंग केलेलं आहे.
सोबत सेफ्टीसाठी रॉडसुद्धा लावलेला आहे. आणि ही जर का बस आपण पाहिली तर आपल्याला अर्थातच कर्नाटकच्या बसचा फील येतो, हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आपण सुद्धा या बसेसने प्रवास केला असेल, त्यांच्या बसेसमध्ये आतमध्ये स्टेनलेस स्टीलच वापरलं जातं आणि त्यामुळे काय होतं, त्या दिसायला अधिक आकर्षक दिसतात आणि ज्या ट्यूबलाईट्स आपण प्रकाशासाठी लावतो त्याचं जे रिफ्लेक्शन होतं त्यामुळे एक अधिक उठावदार बस दिसते. त्यानंतर आपण जर का फ्लोरिंग या बसचं जर का पाहिलं तर फ्लोरिंगलासुद्धा जी ॲल्युमिनियमची जी चेकर प्लेट आपण म्हणतो तर तीसुद्धा इथे वापरलेली नाही आहे. तर तीसुद्धा आत्ता जी स्टेनलेस स्टीलची मी तुम्हाला बस सांगतोय, आजूबाजूचे जे पत्रे जे आहेत ते सुद्धा स्टेनलेस स्टीलचे वापरले आहेत. त्यासोबतच ही चेकर प्लेटसुद्धा स्टेनलेस स्टीलचीच वापरलेली आपल्याला पाहायला मिळते. पण या स्टेनलेस स्टीलचा एक ड्रॉबॅक असा मला तिकडच्या कर्मचाऱ्यांनी सांगितला की ह्याचे जे नक्षीकाम आहे ते नक्षीकाम इतके स्ट्रॉंग नव्हते. आपल्याला इथं झूम केल्यानंतर पाहायला मिळते की हे एकदम गुळगुळीत आहे. त्यामुळे काय होतं की ह्याची जी ग्रीप आहे ती ग्रीप आधीच्या ॲल्युमिनियमच्या चेकर प्लेटप्रमाणे मिळायची नाही आणि शिवाय स्टेनलेस स्टील असल्यामुळे हे मटेरियलसुद्धा हार्ड होतं, काम करायला खूप खूप वेळ जायचा, त्रास जायचा. आणि त्यामुळे आता ही जी बस आहे या बसचा जर का मी तुम्हाला नंबर दाखवला तर ही एक टाटाची बस आहे आणि टाटाच्या बसचा नंबर आपण जर का पाहिला तर एम एच चौदा B T three one seven three अशी ही एक वेगळी बस आहे. आपण या गाडीचा पॅसेंजर डोअरसुद्धा पाहिला तर त्यालासुद्धा रेग्युलर ए सी पी सीट न वापरता त्यांनी स्टेनलेस स्टीलचाच पत्रा वापरला आहे. केबिन जर का पोर्शन आपण पाहिलं तर केबिनमध्ये सुद्धा त्यांनी केबिन पार्टिशन असेल, ड्रायव्हरचं पार्टिशन असेल तर ते सुद्धा त्यांनी स्टेनलेस स्टीलच वापरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ही बस इतर बसपेक्षा एक वेगळ्या धाटणीची बस आहे आपण म्हणू शकतो. आता आपण ही जी बस पाहिली तर ती टाटा मेकमधली होती. यामधली एक लेलँड मेकमधली सुद्धा बस मी पाहिलेली आहे, त्याचा अनफॉर्च्युनेटली मी फोटो काढू शकलो नाही. आता ती जी लेलँडची बस आहे जी जेव्हा मी माहिती घेत होतो तेव्हा मला असं माहिती मिळाली की ह्या बसेस खास कोकण रिजनसाठी डिझाईन केल्या होत्या. आपल्याला माहीत असेल की कोकणचा जो रिजन आहे तो एक तिथे समुद्र सपाटीचा जो प्रदेश आहे, त्यानंतर तिकडे खारेवारे प्रचंड वाहत असतात, त्यामुळे बसेसचं जे करोजन आहे ते करोजन खूप होतं. करोजन म्हणजे काय की बसेस गंजण्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण खूप असतं, त्यामुळे त्यातून ही बस टिकली पाहिजे, तिचं लाईफ स्पॅन वाढलं पाहिजे, त्यामुळे ह्या स्टेनलेस स्टीलचा प्रयोग एस टीने केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. माइल्ड स्टील ही कॉन्सेप्ट वेगळी आहे. बसेसची अख्खी बॉडी जी आहे ती माइल्ड स्टीलनी बनवली जाते, पण आतून ही बस आहे, आतून जे ए सी पी सीट लावतो किंवा ज्याला जापान शीट बोलतात, पावडर कोटेड शीट बोलतात, तर त्याच्या व्यतिरिक्त हा जो स्टेनलेस स्टीलचा लावण्याचा जो हा प्रकार आहे हा थोडा युनिक आहे आणि खूप चांगला आहे असं मला वाटलं. ह्या टाटाच्या बसेससोबत मला नाईन ट्रिपल टू मला असं वाटतं त्या बसचा नंबर असेल, जर का कोणाला माहीत असेल तर तुम्ही करेक्ट करू शकता.
फॉर्टी एन सिरीजमधली ती बस होती. तर ती बस मी पाहिलेली आहे सोलापुरामध्ये, त्यामुळे तीसुद्धा बस खूप सुंदर दिसत होती. आता या स्टेनलेस स्टीलचा एक फायदा असा असतो की तुम्हाला पुन्हा आर टी ओ पासिंगला पेंटिंगची गरज लागत नाही. दुसऱ्या जर का पत्रे असेल तर ते घाण होतात, ते पुन्हा पेंट करावे लागतात. पण स्टेनलेस स्टीलला तुम्ही पुसून जरी घेतलं, साधं धुतलं तरी ते चकाकतं. त्यामुळे तुमचा जो मेंटेनन्सचा जो आहे, स्वच्छतेचा जो भार आहे तो हलका होतो आणि खूप सुंदर दिसते. फोटोमध्ये जेवढी बस ती चकाकते, प्रत्यक्षात खूप तीच बस चकाकत होती. त्यामुळे एक पूर्वापार कर्नाटकच्या धर्तीवरती एस टीने हा प्रयोग केला आहे का अशी एक शंका येते. पण खूप चांगला प्रयोग आहे. कोकणातल्या जे डेपो आहे त्या डेपोसाठी जर का हा प्रयोग केलेला असेल तर उत्तमच होता. पण मला माहीत नाही त्यानंतर हा प्रयोग जर का कंटिन्यू झाला असता तर त्याचा बेनिफिट नक्कीच महामंडळ झाला होता. आता हे जे सर्व फोटो आहेत ते दोन हजार एकोणीसला मी काढलेले आहेत. दोन हजार पंधरा सोळाला एम एसचा प्रयोग झाला माइल्ड स्टील बॉडीचा आणि त्यानंतर आतमधले हे जे बदल आहेत तर हा फोटो दोन हजार एकोणीसला मी काढलेला आहे. तर मित्रांनो, ज्या काही दोन चार बसेस महामंडळाने तयार केल्या त्याच्या व्यतिरिक्त महामंडळाने पुन्हा हा प्रयोग केला असं पाहायला मिळत नाही. आता हा प्रयोग का महामंडळाने केला नाही या इतक्या वर्षानंतर? दोन हजार एकोणीसला मी फोटो काढलेले आहेत आणि दापोडीच्या वर्कशॉपमध्ये हे ज्या बसेस आहेत त्या मी प्रत्यक्ष कशा बांधणी केल्या हे मी पाहिलेलं आहे. त्यानंतर मला ही बस दिसली नाही. रेग्युलर एम एसचं जे वर्क आहे ते वर्क दिसलं. त्यानंतर आतलेसुद्धा ज्या काही ए सी पी सीट्स असतील, पॅनल असतील, तर ते सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या कलरचे पाहायला मिळाले. स्लीपर बसेसला आपण पाहिले की ऑफ व्हाईट कलरचे होते, तेच पॅनल हिरकणीला सुद्धा वापरण्यात आले. पण स्टेनलेस स्टीलचा जो प्रयोग आहे अनेक वर्षापासून अनेक प्रवासी किंवा आम्ही एस टी प्रेमीसुद्धा हेच बोलतो की स्टेनलेस स्टीलच्या बसेस जर का आतमधून थोड्या जर का त्या धाटणीच्या जर का बांधल्या तर ते दिसायला सुद्धा आकर्षक होईल. दोन हजार एकोणीस नंतर हे प्रयोग झाले नाही. मे बी भविष्यामध्ये एस टी महामंडळाला कोणते जर का वेगळे अधिकारी आले किंवा असा डिसिजन झाला तर ते होऊ शकतात. I hope हा बदल महामंडळाने केला पाहिजे. निदान त्या कोकण रिजनचा विचार करता तिथे तरी थोड्या थोडक्या बसेस या महामंडळाने केल्या पाहिजे असं मला मनापासून वाटतं. तुमचे याबद्दलचे विचार काय आहेत, ही बस तुम्हाला कशी वाटली किंवा ह्याच्याबद्दल काय सजेशन असले, विचार असेल तर ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. या बसेसबद्दल मला जेवढी माहिती होती तेवढी मी दिलेली आहे. वेगळी माहिती तुम्हाला काय माहीत असेल तर नक्की सांगा. आणखीन एक विशेष माहिती मला सांगावीशी वाटते की ह्या आधीसुद्धा एस टीने प्रयोग, म्हणजे हा पहिलाच प्रयोग आहे असं मी म्हणत नाही. जुने एस टीचे जे दस्तावेज आहेत, ॲन्युअल रिपोर्ट्स आहेत, मासिक आहेत, हे वाचताना असं लक्षात येतं की या आधीसुद्धा एस टीने असे बरेच प्रयोग केलेले आहेत. त्यामुळे तुम्हालासुद्धा या आधीचा जर का कोणता प्रयोग तुमच्या काळातला, जुन्या काळातला, आपले सबस्क्रायबरसुद्धा बरेच जुने आहेत, बरीच अशी मंडळी आहेत की ज्यांना एस टीचा इतिहास माहिती आहे, त्या तुम्हालासुद्धा या बसविषयी जर का काही माहिती असेल, तुमच्या काळात जर का ही बस अशा प्रकारची बांधणी गेली असेल प्रायव्हेट वर्कशॉपमधून, कारण की बाहेर एस टी प्रायव्हेट वर्कशॉपमधून हे वर्कशॉप होण्याच्या आधी रेडीमेड बसेस घ्यायची, त्यामुळे तेव्हा काय जर का प्रयोग झाला असेल तर तो नक्की तुम्ही मला सांगू शकता. अर्थातच माझ्या ज्ञानात ही भर पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. सोबत माझे जे काही सोशल हँडल आहे, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, avaliyapravasi या नावाने, याला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची खास बस घेऊन. तुर्तास मी avaliyapravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.